नमस्कार, AD Marathi News तुमचं मनापासून स्वागत आहे. उपराष्ट्रपती कोण होणार? तर हे तीन नावे चर्चेत. येत्या काळात निवडणूक आयोगाकडून लवकरच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाणार असल्याने सर्वांचे त्यांच्याकडे लक्ष लागले आहे. त्यांच्यासोबत उपराष्ट्रपती पदांसाठी संभाव्य उमेदवार म्हणून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याशिवाय या पदासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बगाडे यांची नावे देखील चर्चेत आहे. सध्याची राजकीय स्थिती पाहता या पदासाठी बिनविरोध निवडणूक होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. जगदीप धनगड यांनी अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे त्यांच्या उत्तराधिकाऱ्याची निवड करण्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. या पदासाठी भाजपकडून बीजेपीचे चार नावे शर्तीत असून त्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे नाव आघाडीवर असल्याची माहिती समोर येत आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी लोकसभा, राज्यसभेतील सदस्यांना मतदानाचा हक्क असणार आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी तीनशे चौऱ्याण्णव मताची आवश्यकता आहे. लोकसभेत पाचशे बेचाळीस सदस्यांमध्ये इंडिया आघाडीतील दोनशे त्र्याण्णव खासदारांचा पाठिंबा आहे, तर राज्यसभेच्या दोनशे पंच्याऐंशी सदस्यांपैकी एकशे एकोणतीस सदस्यांचा पाठिंबा आहे. राज्यसभेत सध्या सहा जागा रिक्त आहेत. त्यामुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडे सातशे शहाऐंशी पैकी चारशे बावीस सदस्यांचे समर्थन असून या बहुमतांवर त्यांचा उमेदवार विजयी होऊ शकतो. त्यामुळे आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लोकसभा व राज्यसभेतील खासदारांपैकी सहा जागा रिक्त आहेत. दोन्ही सभागृहात भाजपला बहुमत नाही. त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी भाजपला राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील मित्रपक्षांची सहमती मिळवणे आवश्यक आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.